नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज करणार आहोत आपण थालीपीठ कांदा आणि पालकापासून. हे पालक एक घेतलेला आहे मी एक वाटी, कांदा घेतलेला एक वाटी, बेसन पीठ, इथं गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, इथं मीठ आणि हळद घेतलेली आहे. आता हे सगळी पीठं चाळून घेऊन मिक्स करणार आहे मी. आणि तसेच हिरवी मिरची आणि लसूण ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी बारीक. पाणी टाकून पेस्ट करायची म्हणजे मळण्यात सोपे जाते. आता ही सगळी पीठं चाळून घेऊन मी त्यात हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आणि नंतर पालक, कांदा हे टाकून घेते मी आणि घट्ट पीठ मळते. जसं आपल्याला म्हणजे पाहिजे तसं आपण मळू शकतो. सैलसर जरी मळलं तरी चालू शकतं. आणि हा पालक मी चांगला धुवून स्वच्छ चिरून घेतलेला होता, पाणी नितळून घेतलं त्याचं. आणि ही जी पेस्ट केलेली होती ना ती पण टाकून घेतली त्याच्यात. तुम्ही ह्यात जिरे आणि ओवा पण टाकू शकता, पण मी टाकलं नव्हतं त्याच्यात. आणि हे बघा, आता हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर रुमाल घेतलेला आहे स्वच्छ, जरा ओला करून घेतला, त्यात थोडंसं पाणी टाकून एक गोळा घेतला छोटा आणि थालीपीठ मी थापून घेत आहे. आणि थालीपीठ तुम्हाला जसं पाहिजे तसं थापू शकता. जाड तर जाड थापून जरी केलं तरी चालेल आणि पातळ पण केलं तरी चालेल. आता मी छोटे छोटे थालीपीठ करून घेते. त्याला छोटे छोटे होल पण करून घ्यायचे. आणि तवा तापत ठेवला होता, त्याच्यावरती तेल सोडून घेते. आणि हे जे थापलेलं आहे ना थालीपीठ ते त्याच्यावरती टाकून घेते मी. आणि हे बघा, छोटंसंच केलेलं आहे थालीपीठ. त्याला मी थोडंसं तेल सोडून घेते आणि नंतरनं पलटी मारून घेते ते. आणि एकदम खरपूस होतोपर्यंत ते भाजून घ्यायचं आपण. आणि खूप छान लागतं हे थालीपीठ. ह्याच्यात तुम्ही कोथिंबीर, कसुरी मेथी ते पण टाकू शकता, पण हे साधं सिंपल केलं होतं मी पालक आणि कांदा घालून. तर खूप दोन्ही साईडने एकदम खरपूस भाजून घ्यायचे थालीपीठं. हे बघा, आता मी सगळे थालीपीठं करून घेते. जर तुम्हाला आवडत असेल माझी रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दह्याबरोबर मटकीची भाजी आणि गुळाबरोबर ती पण थालीपीठ खाऊ शकता. खूप टेस्टी झाले ते. तुम्हाला जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.